नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं आजच्या व्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहोत मँचेस्टरला. इकडे आता क्रिसमस मार्केट सुरू झालेले आहेत पूर्ण इंग्लंडमध्ये, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी क्रिसमस मार्केट लागले असतात. प्रत्येक गावचं सेपरेट क्रिसमसचं मार्केट आहे, म्हणजे नाही का जत्रा असल्यासारखं त्या त्या गावची सेपरेट जत्रा. तसं आम्ही आज आलेलो आहोत मँचेस्टरला आणि आता मँचेस्टरला आम्हाला येऊन दोन तीन तास झालेले. आम्ही एका छानशा रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो, गुजराती रेस्टॉरंट होतं बहुतेक ते, आणि तिथे आम्ही मस्तपैकी लंच केला. आणि आता इथून पुढे संध्याकाळीच क्रिसमस मार्केट चालू होतात बघण्यासाठी, म्हणजे लायटिंग वगैरे लागतात. आणि इकडे लवकर अंधार पडतो. आता चार वाजलेले आहेत, पण थोडंसं नाही का असा अंधार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मग ते लायटिंगमध्ये अजून छान दिसतात गोष्टी, मुलांसाठी खेळायला पाळणे वगैरे, परत काय काय गोष्टी विकायला आलेल्या असतात, तर ते बघूयात आता. चला तुम्ही आमच्यासोबत मँचेस्टरच्या क्रिसमस मार्केटमध्ये. तर हे अशी छान छान दुकानं लागलेले आहेत रस्त्याच्या कडेला, एक नाही का सगळं असं सिटीच्या मध्यभागी, नाहीतर कुठल्या तरी का कोपऱ्यात जागा बघून छान त्यांची ठराविक जागा ठरवलेली असते आणि ती तसे लायटिंग वगैरे करतात अशा प्रकारे. आणि मग ह्या दुकानांचे लायसन्स असतात सगळ्यांना, ज्यांना ज्यांना इथे स्टॉल टाकायचे त्यांचे लायसन्स त्यांना मिळालेले असतात. आणि हे इथे असे दुबईचे चॉकलेट्स आहेत. म्हणजे इथे आता तरी एकच गल्ली दिसली आम्हाला, फक्त एका गल्लीमध्येच सगळी खायची वगैरे दुकानं होते. अरे वा, पुढे खूप छान दिसतंय आता. पुढे लहान मुलांना खेळायला थोडेसे नाही का वेगवेगळ्या गोष्टी आहेत. रहाटपाळणा, रहाटपाळणा म्हणजे व्हील म्हणतात तिकडे त्याला. आम्ही लहान होतो तेव्हा त्याला रहाटपाळणा म्हणतो म्हणायचो. तर ते सगळ्यात मेन आकर्षण असतं प्रत्येक क्रिसमस मार्केटमधलं. कुठल्याही मार्केटला गेलं ना तर ते हंड्रेड पर्सेंट तिथं ते व्हील असणारच. हे आहे ते व्हील. ह्यात भार्गव बसणार आहे आता, है ना भार्गव? बसणार आहेस का? हा नाही हो का नाही सांग. <laughs> तू बसणार आहे का मीरा? तू बसणार आहे? <laughs> हो हो. अरे हे ट्रॅम लिव्हरपूलला नाहीये, मँचेस्टरला असे
Yeah, man, you're on your own. I've got a kid on my shoulders.
आहे. Manchester खूप मोठी सिटी आहे, त्यामुळे इथे हे असं इथून ट्राम जाते रस्त्याच्या एवढ्या गर्दीच्या ठिकाणावरून, अशी त्याचा रूट आहे हा. वा भार्गव, कसं दिसतंय? कसं दिसतंय मोठं व्हील? हा हे व्हील म्हणतात ना ह्याला? हा कसं दिसतंय?
रेड वाली, रेड वाली.
रेड वाला कुठे आहे? हा ते पण आहे का? त्यात भार्गव बसणार आहेत ना. काय भार्गव, कुठे जायचंय? इथं हे असला आरडाओरडा करायला? हा भार्गव जा.
मिराला नाही यायचंय आपण
मीराला मी सांभाळते खाली, मी नाही बसू शकत आज.
ह्याच्यात. मग तुला जायचंय का ह्याच्यामध्ये?
इथं डिसिजन चाललेलं आहे कोणाला बसायचंय मोठ्यामध्ये आणि कोणाला ह्या कॅसलमध्ये जायचंय. भार्गव गेलेला आहे आत बसायला आता, बहुतेक ते दिसतंय. मीरू दादा येणार आहे इकडनं. ए दादा आलाय, दादा आलाय, थांब थांब थांब. कसं होतं भार्गव? छान आला. एवढा वेळ कुठे गेलतास? एवढा वेळ कुठे गेलता? मध्ये दिसलाच नाहीस.
अरे अरे ते लाईन असते ना.
लाईन होते का? अच्छा.
लाईन होती वरती पण. यांना विचार का प्राम अलाउड आहे का नाही?
नाही नाही, मी नाही येणार आहे वरती, मला भीती वाटतात, मी नाही येऊ शकत.
फॅमिली ऑफ फोर आहे ह्याला ते
नाही,
That's the difference between whiskey and you.
इकडं नाही एंट्री आता असे, सॉरी.
Diverse individuals.
जवळपास लिव्हरपूलच्या क्रिसमस मार्केट सारखं दिसतंय ना सगळे.
हा,
हा मोठं आहे आणि खूप गर्दी आहे. लिव्हरपूलला एवढी गर्दी नसते.
लोकेशन खूप छान आहे, पण लोकेशन खूप छान आहे.
हा कस काय?
आपण इकडनं जाऊ, असं जाऊ पुढे, असं येऊया. चला
अच्छा हा हा, तिकडून चाललंय का आपण आता?
असं जाऊ, गोल राऊंड मारू.
हे मिरूला अजून इथून काही दिसत नाही म्हणून बरं का, नाही तर ह्यात रडण्यासाठी तिने हट्ट केला असता बसण्यासाठी.
हो,
एका जणाची फीस किती आहे? पाच पाऊंड, पाचशे रुपये एकाची फीस त्याच्यात बसायला.
तिथे बसू शकतो. तिथे राईड आहे ना लहान पोरांची, तिथे जाऊ शकतो आपण.
हा नको बसायला, हे लिव्हरपूल मध्ये पण असतं आपल्याकडं. मिरू भार्गव, हे लिव्हरपूल मध्ये आहे की नाही सांग बरं? हा आहे की, लिव्हरपूल मध्ये बस. भार्गव काहीतरी घेऊन ये बाळा, आता खेळल्या सर सर पैसे घालवलेस तर काहीतरी घेऊन ये तिथून. काय खेळ आहे पण तुला माहितीये का काय गेम आहे हा?
असं असं हे रिंग असतं एक असं काय
हा काय करायचंय? काय करायचंय?
असं रिंग
बरं ठीक आहे, let's go.
हे एक असं.
राघव, तुला पाच रिंग आणि मला पाच रिंग.
मला द्याल एक दोन त्यातले.
हा,
हा
तुला चार, मला चार, मम्मीला दोन.
दोन. आणि मीरूला मी एक देणार माझ्यातला. थांब मीरू, थांब थांब थांब, देतो, थांब थांब.
काय कर.
भार्गव फेकू नको, फेकू नको, थांब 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 थांब. नो नो, अरे खेळा खेळा, नो.
लास्ट होता भार्गव, लास्ट भार्गव.
Come on Bhargav,
आई ग, आई ग, लेकर ग, आई ग.
आता मी
the last one, last one. दे इकडं मीरा, मी मी ट्राय करणार.
अरे त्याला फक्त मिराला टाकायचं ते आता.
तिला ट्राय करायचं.
हम्म हम्म फेक ग
बरं टाक मीरू, टाक.
I wanted I wanted to.
बाळ. नाही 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 नाही, ये डन. फेक.
Throw over the telephone box.
हा फेक Mira, fake.
Oh, look. Over there. Check it.
नाही जमलं. नाही, Thank you.
Very close.
हे मार्शमेलो आहे.
Camera घर आणि हे पुढं धर कॅमेरा.
हा हा हे दाखवते.
मीराला मीराला बघतो धर.
ही एवढी मोठी स्टिक मिळाली पूर्ण. आता हे भाजायचे, हे असे भाजतात पूर्ण. गोड आहे हे, अं, एकदम चॉकलेट सारखं लागतं. आम्ही गेल्या वर्षी फर्स्ट टाइम खाल्लं होतं, तेव्हापासून भार्गवला आवडलेलं ते. भार्गव, भार्गव जाळू नकोस. एकदम हुरडा भाजल्याचा फील यायला लागलाय. <laughs> हा इकडे भार्गव. हा आम्ही ना फर्स्ट टाइम मँचेस्टरच्या क्रिसमस मार्केटला आलोय. म्हणजे लिव्हरपूल सोडता दुसऱ्या कुठल्या तरी सिटीमध्ये फर्स्ट टाइम हे मार्केट बघण्यासाठी आलोय. अजून बघूयात काय काय भेटतंय. भार्गवला मार्शमॅलो आवडला होता. भार्गव, मार्शमॅलो खाल्लं ना तू? आवडलं का तुला? नाही वेस्ट केलं ना तू? नाही आवडलं ना? आवडलंय. भार्गवने मार्शमॅलो खाल्लं. मीरा तर एकदम झोपायला लागली होती. मीरा इकडे झोपलेली आहे, चांगली दमली सगळं बघून आणि दिवसभर जागून तर ती झोपले मस्तपैकी. तोपर्यंत आम्ही इथे बसलोय आणि मी घेतलंय हॉट चॉकलेट, राजेशने घेतलेली आहे कॉफी आणि भार्गव आणि मी शेअर करणार आहे.
Seventh of December.
थोडा भार्गव हॉट चॉकलेट. हा हा भार्गव, तुला कसं वाटलं क्रिसमस मार्केट?
हो हो.
थोडस चांगलं वाटलं, पण बघूया लिव्हरपूलचं.
थोडंसं चांगलं. बघूया लिव्हरपूलचं कसं आहे ना.
आता खूप सारे असलं.
लिव्हरपूलच्या क्रिसमस मार्केटला नेक्स्ट संडेला जाऊ.
आणि ना मी मिरूला घेऊन जाणार रायडिंग.
कुठे? लिव्हरपूलच्या ह्याच्यात.
असं स्नो वालं.
हा, तिथे भार्गवची फेवरेट राईड असते, स्नो राईड.
हा.
बर्फामध्ये राईड करायची एकदम.
त्या मिरूला घेऊन.
तुम्हाला कुठलं आवडलं मार्केट?
काय अजून लिव्हरपूलचं बघायचं.
पण प्रत्येक वर्षी सेम असतं की नाही?
मला हे आवडलं मँचेस्टरचं.
हा
बिझी होतं, बिझी असलं की बरं वाटतं.
हा हा
बिझी नसलं.
मग उगं बोर होतं.
हां, हा एवढाच टाईम असतो तेव्हा ना सगळी माणसं घराच्या बाहेर पडतात क्रिसमससाठी. नाहीतर आ, ह्यानंतर जानेवारीनंतर आणि नोव्हेंबरच्या आधी कुणीच दिसत नाही, सगळे शांतता असते सगळीकडे. क्रिसमस म्हणल्यावरती सगळे एकत्र जमा होतात आणि असे मार्केटला वगैरे नाही का सगळे मिळून जातात. आता आम्ही निघालोय घरी. क्रिसमस मार्केट आणि सगळं मँचेस्टरमधलं काय काय बघून झालंय. छान रेस्टॉरंट सापडलं आम्हाला, मस्तपैकी लंच केला आणि पुढे चाललोय आमच्या घराकडे म्हणजे लिव्हरपूलला. अं, पण म्हणजे इथे किती पण फिरलं ना तरी असं अं, अशी एवढी पण हाऊस भागत नाही, म्हणजे अशी एवढी पण मजा येत नाही, कारण त्याच त्याच गोष्टी असतात. अं, पण तेवढ्यातली तेवढ्यात जरा चांगलं होतं. आणि आता आम्ही आमची शोधतोय पार्किंग. इकडे एका ठिकाणी पार्क केली होती गाडी पार्किंग एरियामध्ये, बहुतेक हेच आहे, हे मागचं इथे पार्किंग केलेली आहे. आणि इथून आता घरी चाललो आहे आम्ही. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much, bye.